NYAY ANYAY NEWS, अन्यायाविरुद्ध आवाज.
निवडणूक निर्णय अधिकारी, नवापूर नगर परिषद, नवापूर, जिल्हा नंदुरबार. महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम 1965 आणि लोकप्रतिनिधी कायदा 1950च्या तरतुदीनुसार नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-2026 करिता तयार करण्यात आलेल्या मतदार यादीतील मोठ्या त्रुटी व गोंधळाबाबत तातडीने दुरुस्ती करण्याबाबत भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नंदुरबार जिल्हा सरचिटणीस कुणाल दुसाने यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले. नवापूर नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणूक 2025-2026 साठी तयार करण्यात आलेल्या मतदार यादीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आणि हेतुपुरस्सर असावा असा गोंधळ आढळत आहे. हा गोंधळ केवळ किरकोळ स्वरूपाचा नसून मतदाराचे प्रभागच बदलून टाकले आहेत, ज्यामुळे निवडणुकीच्या निष्पक्ष, न्याय आणि पारदर्शक प्रक्रियेवरच गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. प्रभाग क्रमांक 1 ते 11 पर्यंतच्या बहुतेक सर्वच प्रभागांमधील मतदारांच्या नोंदी चुकीच्या पद्धतीने दुसऱ्या प्रभागात समाविष्ट केल्या गेल्या आहेत. प्रभाग क्रमांक 3 मधील शेकडो मतदारांची नोंद प्रभाग क्रमांक 4 मध्ये करण्यात आली आहे. असाच गंभीर गोंधळ इतर अनेक प्रभागांमध्ये दिसून येत आहे, असे निवेदनात म्हटले आहे. हा गोंधळ महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम 1965च्या तरतुदींचे उल्लंघन करणारा आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये प्रत्येक प्रभागाची मतदार यादी अचूक असणे अनिवार्य आहे. मतदार यादी तयार करण्याची प्रक्रिया लोकप्रतिनिधी कायदा 1950च्या कलम 21 अंतर्गत येते. या कलमानुसार अंतिम मतदार यादी अचूक, पूर्ण आणि अद्ययावत असणे बंधनकारक आहे. तसेच हा गोंधळ केवळ मानवी चूक आहे की नाही याची सखोल चौकशी करावी आणि दोषींवर नियमानुसार कार्यवाही करावी. नवापूर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 1 ते 11 मधील संपूर्ण मतदार यादींची पुन्हा एकदा सखोल तपासणी करण्यासाठी एक विशेष कृती दल नेमावे. चुकीच्या प्रभागात नोंद झालेले मतदार तात्काळ त्यांच्या मूळ प्रभागात समाविष्ट करावेत. नमुना 8 अंतर्गत प्राप्त झालेल्या प्रत्येक अर्जावर जलद गतीने कार्यवाही करावी. मतदार यादी दुरुस्तीसाठी आवश्यक असल्यास विशेष मोहीम हाती घेऊन नागरिकांना मदत करावी आणि हरकती नोंदवण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत विचार करावा. निवेदनाद्वारे अशी विविध मागणी देखील करण्यात आली आहे. उपस्थित कुणाल दुसाणे, जितेंद्र अहिरे, सज्जदभाई बडोदा, संदीप पाटील, जगदीश जयस्वाल, प्रणव सोनार आदींच्या सह्या आहेत. NYAY ANYAY NEWS संपादक विजय तिजवीज, नवापूर.
नवापूर नगरपालिकेची जी सार्वत्रिक निवडणूक आता सुरू झालेली आहे, त्या संदर्भात नवापुरातल्या 11 प्रभागांमध्ये ज्या पद्धतीने सीमांकन झालेलं आहे, मी साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो, पण साहेब नसल्यामुळे मी त्यांचे जे कर्मचारी होते त्यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे. माझी एवढीच मागणी आहे की ज्या पद्धतीने सीमांकन झालेलं आहे त्या पद्धतीने एखादा व्यक्ती जर प्रभाग क्रमांक 7मध्ये, 8मध्ये किंवा 9मध्ये त्याच्या रहिवासी, त्याच्या स्वतःचे घर असेल, त्याच जागेवर, त्याच वार्डामध्ये किंवा त्याच प्रभागामध्ये त्याचं नाव असलं पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती आहे. भरपूर ज्या नवापुरातल्या ज्या मतदार याद्या आहेत त्यांच्यामध्ये घोळ दिसत आहे. काही मृत कर्मचारी आहेत त्यांचे सुद्धा नाव, काही ठिकाणी तर फोटो माणसाचे आहे आणि बाईचं नाव आहे, असे अनेक आपल्याला गोंधळ या ठिकाणी नगरपालिकेच्या ज्या याद्या आहेत त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकंदरीत नवापूर शहरामध्ये जर तुम्हाला निवडणूकच लढायची असेल तर ही पारदर्शक होणार आहे असं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले. निवडणूक पारदर्शक होणार आहे म्हणून माझी कर्मचाऱ्यांना विनंती आहे. काही ठिकाणी असे विषय आलेले आहेत का BLO हे जाऊन सुद्धा त्या ठिकाणी त्या लोकांना विचारतायत का तुला खरंच याच ठिकाणी तुझं नाव पाहिजे आहे का, तू याच ठिकाणी राहतो का? असं न करता आजूबाजूच्या लोकांना, नवापुरातल्या सगळ्या लोकांना सगळं माहिती आहे का कोण कुठे राहतोय आणि कोण कशा पद्धतीने नावं इकडच्या तिकडे करतोय हे सुद्धा समोर येऊ राहिलंय. माझी कळकळीची विनंती नवापूर नगर परिषद या ठिकाणी कर्मचाऱ्यांना, काही कर्मचारी सुद्धा वार्डांमध्ये आणि गल्ल्यांमध्ये जाऊन राहिले, पण ते स्पष्टपणे सांगत नाही का तुझं नाव इथे तर तू तू याच ठिकाणी नाव करून घे असं सांगत नाही. काही नावं फॉर्म भरलेले आहेत आणि आधार कार्ड घेऊन कोणाला न विचारता परस्पर नाव इकडच्या तिकडे होऊन राहिले आहेत. म्हणून प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की असं जर कुठे होत असेल तर माझ्या संपूर्ण या निवडणुकीवर बहिष्कार असणार आहे. पारदर्शक निवडणूक व्हावी अशी माझी शासनाकडे मागणी आहे.